फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभेच्या निवडणुकीत यांना मागा आरक्षण, कारण विधानसभेच्या निवडणुकीत जे निवडून जातात ना ते आहेत मुख्यमंत्री. त्यांनी शब्द दिला आरक्षणाचा. मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळांनी, विधानसभेच्या सदस्यांनी ठराव करायचा, अध्यादेश काढायचा, मंत्रिमंडळाने निर्णय घ्यायचा कॅबिनेटमध्ये आणि तो निर्णय जाहीर करायचा आणि तो कोर्टात टिकवायचा, हे त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण. आणि इथे कोणीही कोणत्याही गरीब समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यापासून रोखणाऱ्यापैकी आम्ही नाही. आठवा गोपीनाथ मुंडेंचे वाक्य, आठवा माझे वाक्य. गरीबाला गरीबच म्हणावं लागेल, मागासलेला मागासलेलंच म्हणावं लागेल, पुढारलेला मागासलं मागासलेला पुढारलेला म्हणून कसं राजकारण होईल? अरे आरक्षण हे फक्त आर्थिक निकषांवर नाही, सामाजिक मागासले पण असतं त्याच्यामध्ये. फार मोठी गोष्ट आहे. अरे त्या किती मोठ्या वेदना आहेत ह्याच्याकडे तर कुणाचं लक्षच नाही की किती वेदना आहेत आणि काय आहे.
ते काय म्हणले का नाही मी नाही ऐकलं, पण आणखीन तर काय मी त्यांना कधीच विरोधक मानलेला नाही, ते समाजालाही नाही, पूर्ण त्यांनाही नाही. बघतो मी वास, मी ऐकतो स्वतः. शेवटी त्यांना आता पुन्हा त्याच कडेला यायचं असेल तर त्याला काय मराठ्यांचा नाविलाज आहे. मग ते कुंकडचं आहे काय हे मराठ्याला चांगलं माहिती आहे, केंद्राचं आहे का नाही, राज्याचं आहे का नाही, त्यांनी नाही सांगण्याच्या आवश्यक. जर त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्याबद्दल किंवा तसं हिणून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल, मिळत नसतं हे जर त्यांना हिणून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा, मिळालं आहे की नाही आणि राहिलेलं बी मिळतं आहे का नाही. उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले. आत्तापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं माझ्या उपोषणामुळेच झाले आणि पुढच्या उपोषणामुळं आणि सभामुळंच राहिलेलं सुद्धा मिळणार आहे. हां, पण उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही. मी आत्तापर्यंत कसलाच बरं शब्द आणखीन काढलेला नाही की ते वाईट आहेत का चांगले आहेत का कसले आहेत. बळच जर मग अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी मागं सरकणार, कारण पूर्वी वेगळं होतं, माझा समाज एक नव्हता. हां, तुमचं साधंच होतं. हां, आम्हाला आमच्यावर अन्याय करायला ते करायला, माझा समाज एक आहे. आता आता अन्याय खपून घेत नसतो आणि ऐकत बी नसतो. हां, हे सुद्धा त्यांनी ध्यानात ठेवावं.